इयत्ता आठवीच्या विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्या समवेत हा संवाद साधताना मनस्वी आनंद होत आहे. आज इयत्ता आठवीच्या पद्य तीन मराठी सुलभ भारती या विषयाची मी तुम्हाला प्रभात या कवितेसंदर्भात माहिती देणार आहे आणि ती शिकवणार आहे. महत्त्वाचं म्हणजे तिला चाल लावून आपण ती कशी व्यवस्थित म्हणू शकतो आणि ती म्हटल्यानंतर आपल्याला जो मानसिक आनंद मिळणार आहे तो वेगळा आहे. प्रभात म्हणजे पहाट. कवी किशोर बळी एकोणीसशे एक्क्याऐंशी साली त्यांचा जन्म झाला. प्रसिद्ध कवी, त्यांच्या पाकळ्या हा चारोळ्या संग्रह, पहाटेच्या प्रतीक्षेत अक्षरांचे सूर हे काव्यसंग्रह, डुम्मस हे वऱ्हाडी स्तंभ लेखन इत्यादी लेखन प्रसिद्ध आहे. अनेक चित्रपटांसाठी त्यांनी लेखन केलेले आहे. हास्यबळी डॉट कॉम या प्रबोधनपर एक पात्रीप्रयोग कार्यक्रमाचे राज्यभरात सुमारे तीनशे प्रयोग झालेले आहेत. त्यांना तुका म्हणे काव्य पुरस्कार, स्वर्गीय यशवंतराव दाते संस्थेचा विनोदी लेखन पुरस्कार, राष्ट्रीय सेवा दलाचा समाज शिक्षण पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलेला आहे. म्हणजेच याचा अर्थ किशोर बळी हे प्रतितयश असे कवी आहे. अत्यंत कमी वयामध्ये त्यांनी अनेक काव्यसंग्रह, चारोळ्या आणि एकपात्री प्रयोग करून जनसामान्यामध्ये आपला एक नवा ठसा उमटवलेला आहे. पुढे त्यात ते म्हणतायत, विज्ञान तंत्रज्ञानाच्या नव्या युगात, म्हणजेच प्रभात या कवितेचं जे प्रास्ताविक आहे त्याच्यात ते म्हणतात की नव्या युगात नवी नवी दालने त्यांनी सुरू केलेली आहेत. नव्या पिढीला कलागुणांच्या विकासाच्या नव्या संधी आता मिळत आहेत. अशा आश्वासक वातावरणात भेदभाव विसरून देशाला प्रगतीपथावर नेण्याच्या नव्या वाटा शोधण्याचे आव्हान कवी या कवितेतून करत आहेत. प्रस्तुत कविता ही किशोर फेब्रुवारी दोन हजार सतरा या मासिकातून घेतलेली आहे. म्हणजेच ही जी कविता आहे प्रभात, आपल्याला इयत्ता आठवीच्या पाठ्यपुस्तकात दिलेली, तुमच्या अभ्यासक्रमात असलेली कविता ही किशोर एकोणीसशे फेब्रुवारी दोन हजार सतराच्या त्यांच्या या किशोर या मासिकातून घेतलेली आहे. एक सुंदर आणि सरळ सांगण्याचा अर्थ असा की आता जो विद्यार्थी वर्ग आहे, नवी जी पिढी आहे, तिला नवीन नवीन वाटा शोधण्याच्या, म्हणजेच त्यांच्या आयुष्यात नवीन पहाट आता जी सुरू होत आहे त्या पहाटेच्या म्हणजे प्रभातच्या समयी त्यांनी सांगितलेले आहे की हे जे कलागुण आहे, आधुनिक जे तंत्रज्ञान आहे त्याच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या अंगी असलेले कौशल्य हे वाढवून घ्या, असा या मागचा त्यांचा उद्देश आहे. तर आपण ही कविता एकदा चालीमध्ये म्हणून बघूया आणि नंतर आपण तिचा अभ्यास करणार आहोत. हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या नभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या नभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. भव्य पटांगण बाग मनोहर फुलपाखरांचे जग हे सुंदर, आपुलकीचा सुवास पसरे मना मनातून इथे निरंतर.
गुरुजनांची अमूल शिकवण या स्पर्धेच्या युगात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. पायाभरणी अस्तित्वाची, प्रयोगशाळा व्यक्तित्वाची, तन सुदृढ मन विशाल होई येथे रुजवणूक त्या तत्वांची. विचारधारा तीच वाहते नसा नसात रगा रगात, कला गुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या नभात, नवीन स्वप्ने नवीन आशा ही प्रगतीची नवी परिभाषा. परिश्रमाने अभ्यासाने उन्नत बनवू आपल्या देशा, मिटून सारे भेद चला रे मानवतेच्या युगात. कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. ओके, अशा पद्धतीने ही चालीत जर आपण कविता म्हटली तर ती लवकर लर्न करण्यासाठी किंवा पाठ करण्यासाठी आपल्याला सोयीस्कर जाते. मी ज्या चालीत ही कविता म्हटलेली आहे त्या चालीत म्हणण्याचा आपण घरी प्रयत्न करणार आहोत. ज्या वेळेला दोन चार वेळेला ह्या चालीत आपण ही कविता म्हणाल त्यावेळेस आपोआप ती लर्न होईल. पण एक लक्षात घ्या, आपण चित्रपटातील गाणी असो, टी व्हीवरच्या सिरियल्समधले ते टायटल सॉन्ग असो, सारखे सारखे आपल्या कानावर ते पडत असतात आणि त्याची जी चाल आहे, जी धून आहे, ट्यून आहे, ती आपल्याला खूप आवडते, त्यामुळे आपण ती गुणगुणत राहतो आणि ती पाठ न करता आपण आपोआप ती काही कालांतराने काही दिवसांनी ती आपण तोंडपाठ मुख म्हणत असतो, कारण आपल्याला ती चाल ती धून आवडलेली असते. अशीच जर चाल आणि धून तुम्ही तुमच्या या पाठ्यपुस्तकातल्या प्रत्येक कवितेला जर लावली तर ती पाठ करण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. आपोआप ती धून आणि ती कविता तुमच्या मनामध्ये एक प्रकारची रुंजी घालेल आणि तुम्हाला ती लक्षात राहील. म्हणून प्रत्येक शब्दाचा एक वेगळा आनंद तुम्ही ह्या प्रभात कवितेतून घ्या आणि ती चालीत म्हणा, जेणेकरून ती चाल तुमच्या लक्षात राहिल्यानंतर तुम्ही ती गुणगुणाल आणि ती गुणगुणत असताना आपोआप ती कविता तुमची पाठ होईल आणि ह्या कवितेतला एक एक शब्द तुमच्या मनामध्ये हा कोरला जाईल. त्यामध्ये आता कवितेमध्ये काय सांगतायत कवी किशोर बळी, हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या नभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. हे नभ म्हणजे आकाश आणि तुमच्या अंगी जी प्रतिभा आहे, जे कलागुण आहे, काय तिथे प्रभात म्हणजे पहाट ही होणार आहे. कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात म्हणजे तुम्ही ज्या वेळेला तुमच्या अंगी असलेले कलागुण विकसित करतात आणि ते विकसित होत असताना जी पहाट होईल त्याला प्रतिभेची प्रभात असं सुंदर उदाहरण या कवितेमध्ये किशोर बळी यांनी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पुढे काय म्हणतात? भव्य पटांगण बाग मनोहर फुलपाखरांचे जग सुंदर, आपुलकीचा सुहास पसरे मना मनातून इथे निरंतर. भव्य पटांगण आहे, तिथं तुम्ही तुमचं खेळाचं कौशल्य दाखवू शकता. बाग मनोहर आहे, त्या ठिकाणी तुम्ही ॲग्रिकल्चर संदर्भातले काही गोष्टी चांगल्या करू शकतात. हे फुलपाखरांसारखं जग आहे, सुंदर आहे, फक्त तुमच्या पद्धतीनं आणि आनंद घेऊन त्या जगाचा तुम्ही आस्वाद घ्या. आपुलकीचा सुहास पसरे मना मनातून येथे निरंतर, म्हणजे एकमेकांविषयी जी आपुलकी, आत्मीयता, माणस माणुसकी आपण ज्याला म्हणतो, ती जर तुम्ही एकमेकांसोबत काम करताना ठेवली, तुमचा उदरनिर्वाह करताना किंवा जनसामान्यामध्ये फिरताना जर तुम्ही आपुलकीची भावना ठेवली तर निश्चितच इथे त्याचा सुंदर असा सुवास पसरेल असं त्यांचं म्हणणं आहे. पुढे काय म्हणतायत? गुरुजनांची अमूल्य शिकवण या स्पर्धेच्या युगात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. म्हणजे तुमचे गुरुजन जे आहेत, शिक्षक जे आहेत, शिक्षक फक्त शाळेमध्ये तुम्हाला शिकवतात असं नाही, तर त्यांनी शिकवलेली जी शिकवण आहे ती तुम्ही तुमच्या आयुष्यात प्रत्येक क्षणोक्षणाला जर ती उपयोगात आणली तर निश्चितच तुम्ही त्यातून एक चांगले परिपक्व असे व्यक्तिमत्व तुमचं घडलं जाईल. आणि गुरुजन म्हणजे फक्त शिक्षकच नाही, तर घरीसुद्धा आई वडील, आजी आजोबा, तुमचे मोठे भाऊ बहीण हे तुम्हाला काही जे मार्गदर्शन करतात, शिकवतात, ते सुद्धा एका अर्थाने तुमचे गुरुजनच आहे. आणि या स्पर्धेच्या युगात जर तुम्हाला टिकायचं असेल, कारण हे आपण काय म्हणतो कॉम्पिटिशनचं जग आहे, त्यामुळे ह्या स्पर्धेच्या युगात जर तुम्हाला टिकायचं असेल तर गुरुजनांनी दिलेला सल्ला, त्यांनी केलेलं मार्गदर्शन याचा आपण वेळोवेळी त्याचा फायदा घेतला पाहिजे किंवा त्याचं अनुकरण केलं पाहिजे, असं किशोर बळी हे तुम्हाला यामधून सांगतात. पुढे काय म्हणतायत ते? पायाभरणी अस्तित्वाची, प्रयोगशाळा व्यक्तित्वाची, तन सुदृढ मन विशाल होई येथे रुजवणूक या तत्वांची. म्हणजे तुम्ही जे अस्तित्व आहे, तुमचं जे व्यक्तिमत्व आहे काय, हे कधी व्यवस्थित होईल, तिची पायाभरणी चांगली झाली पाहिजे. म्हणजेच याचा अर्थ आपण म्हणतो की नाही, एखादी बिल्डिंग बांधायची झाली, घर बांधायचं झालं तर त्याचा पाया पक्का पाहिजे. म्हणजे हीच ती वेळ आहे आत्ता का तुमचा एज्युकेशनल म्हणजे अभ्यासक्रमाचा जो पाया आहे तो जर पक्का झाला, तुमच्या सगळ्या आयडियाज जर क्लिअर झाल्या तर तुमची पुढे जी प्रगती होणार आहे किंवा तुमची जी ऑलराऊंड डेव्हलपमेंट होणार आहे ती कशी होईल, पक्की होईल. आपण म्हणतो ना, ज्या इमारतीचा पाया पक्का ती इमारत मोठ्या डौलदारपणे उभी राहते, तसं त्यांचं या ठिकाणी तुम्हाला सांगणं आहे.
विचारधारा तीच वाहते नसा नसात रगा रगात, कला गुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. म्हणजे तुमच्या नसा नसात रगा रगामध्ये एक जर पॉझिटिव्ह विचारधारा असेल, एक सकारात्मक विचारधारा असेल, तर निश्चितच ती विचारधारा तुमच्या कामाच्या माध्यमातून जगासमोर किंवा समाजासमोर येते. त्यामुळे पॉझिटिव्ह, बी पॉझिटिव्ह विचारधारा ठेवायची, म्हणजे सकारात्मक विचार आपण हे आपलं कोणतंही काम करत असताना ठेवला पाहिजे, असा या दोन ओळींचा मतितार्थ KishorBali आपल्याला सांगत आहे. पुढे काय म्हणतायत ते, नवीन स्वप्ने नवीन आशा ही प्रगतीची नवी परिभाषा, परिश्रमाने अभ्यासाने उन्नत बनवू आपुल्या देशा. किती सुंदर या चार ओळी त्यांनी आपल्याला शेवटच्या या कडव्यामध्ये सांगितल्या. नवीन स्वप्ने नवीन आशा ही प्रगतीची नवी परिभाषा. आता आपण चांगलं प्रगत होण्यासाठी नवीन स्वप्ने नवीन आशा, काहीतरी नवं करण्याची आशा आणि नवीन स्वप्न आपण बघत आहोत. परंतु हे कसं साध्य होईल? परिश्रमाने आणि अभ्यासाने. नुसतं स्वप्न पाहून आपलं सगळं ध्येय साध्य होईल का? नाही. त्यासाठी काय करावं लागेल? परिश्रम म्हणजे कष्ट, आणि काय करावं लागेल? अभ्यास करावा लागेल. कारण केलेले कष्ट आणि अभ्यास कधी वाया जात नाही. त्यामुळं तुम्ही नवीन स्वप्ने नवीन आशा पाहत असताना तुम्ही काय करायला पाहिजे? त्यासाठी परिश्रम घेतले पाहिजे आणि त्यासाठी दुसरं काय केलं पाहिजे? अभ्यास केला पाहिजे. आपण नेहमी काय म्हणतो, there is no shortcut for success. यश मिळवण्यासाठी कुठलाही शॉर्टकट कामाला येत नाही, म्हणून त्याच्यासाठी कष्टच करणं अत्यावश्यक आहे. पुढे खूप सुंदर त्यांनी सांगितलेलं आहे की परिश्रम आणि अभ्यास करून आपण काय करू, आपल्या या देशाला उन्नत म्हणजे प्रगत करू. अजून आहे त्याच्यापेक्षा प्रगत करू, म्हणजे देशासाठी आपण करत आहोत. देशाने आपल्याला काय दिलं यापेक्षा आपण देशाला काय दिलं हे पाहणं या ठिकाणी महत्त्वाचं आहे. आणि शेवटी काय म्हणतायत ते, मिटून सारे भेद चला रे मानवतेच्या युगात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. म्हणजेच आपण जे मतभेद आहेत आपल्यातले ते सगळे विसरून जाऊ. मतभेद थोडेफार असले तर चालतील, पण मनभेद नको आहे. कारण आपण एकमेकांचे विचार वेगळे असू शकतात, ते आपण समोर एकमेकांशी बोलून ते विचाराचे आदान प्रदान करू शकतो, पण मनभेद नको. म्हणजे मनापासून त्याचा एखाद्याचा त्याला वाईट म्हणणं योग्य नाही. मतभेद मिटून सारे भेद चला रे मानवतेच्या युगात, म्हणजे तुमचे काही जे मतभेद आहेत ते सगळे विसरून जा आणि मानवतेच्या युगात सगळ्यांना सोबत घेऊन पुढे चला, असं KishorBali या कवितेमध्ये आपल्याला सांगताय. म्हणजेच या कवितेचा पूर्ण मतितार्थ जर विश्लेषण करायचा जर ठरला बाळांनो थोडक्यात, तर त्यामध्ये ते काय सांगतायत का आता नवीन जी पिढी आहे तुमच्यासारखी, त्यांना आधुनिकतेचे भरपूर असे साधनं मिळाले आहेत, त्या साधनांचा त्यांनी वापर करून त्याला आपण एक वेगळी दिशा दिली तर निश्चितच तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि मनामधले जे भेद आहेत ते विसरून जा. तुमच्यासाठी खूप वेगवेगळे या ठिकाणी फील्ड, क्षेत्र मोकळे आहेत, ज्या ठिकाणी तुम्ही तुमची प्रगती करू शकतात. आणि ती प्रगती ही प्रभात म्हणजेच पहाटे सुरुवात व्हायला झालेली आहे. तरी या कवितेमधले जे शब्दार्थ आहेत ते शब्दार्थ तुम्ही तुमच्या पाठ्यपुस्तकाच्या पान नंबर सात वर शब्दार्थ आहे, त्यानंतर एक वाक्यात उत्तरे आहेत, परत शब्दार्थ आधार घेऊन चौकट पूर्ण करा आहे. जो स्वाध्याय दिलेला आहे तो स्वाध्याय मन लावून एकदा वाचा आणि आपल्या होमवर्कच्या जी नोटबुक आहे त्याच्यामध्ये आणि वर्कबुकमध्ये तो पूर्ण करा. काही जर अडचण असेल तर मला तुम्ही कॉल करून सांगितली तरी चालेल, परंतु ही कविता तुम्ही चालीत म्हणणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून ती चालीत म्हटल्यानंतर मी मगा सांगितल्याप्रमाणे एखादी ट्यून, सिरियलची टायटल सॉन्ग तुमच्या आपोआप लक्षात राहतं, कारण तिला ट्यूनची चाल दिलेली असते, ती तुम्ही गुणगुणत असता आणि ती गुणगुणत असतानाच ती तुमच्या डोक्यामध्ये बसते आणि मग तुम्ही ती पटकन न पाठ करता म्हणतात. तसंच ही म्हणायचे. पुन्हा एकदा मी तुम्हाला एकदा ती चाल म्हणून दाखवतोय, नीट कान देऊन ऐका. हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या नभात, कला गुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. भव्य पटांगण बाग मनोहर फुलपाखरांचे जग हे सुंदर, आपुलकीचा सुवास पसरे मना मनातून इथे निरंतर. गुरुजनांची अमूल्य शिकवण या स्पर्धेच्या युगात, कला गुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात, कला गुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. पाया भरणी अस्तित्वाची, प्रयोगशाळा व्यक्तित्वाची, तन सुदृढ मन विशाल होई, येथे रुजून त्या तत्वांची. विचारधारा तीच वाहते नसा नसा रगा रगा, कला गुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. हे ज्ञानाचे तेज पसरले नव्या युगाच्या नभात, नवीन स्वप्ने नवीन आशा, ही प्रगतीची नवी परिभाषा. परिश्रमाने अभ्यासाने उन्नत बनवू आपल्या देशा, मिटवून सारे भेद चला रे मानवतेच्या युगात. कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात, कलागुणांच्या क्षितिजावरती ही प्रतिभेची प्रभात. Okay, all the best. आणि सर्वांनी सुंदर असा अभ्यास करून मला पाठवायचा आहे. Thank you. आपण सारे एक, ऐकणे आपण एक सारे एक आहोत ना? Very good, all the best. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण सारे एक.